नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansaad Live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. कुडाळात महसूल पथकाच्या गाडीवर डंपर घालण्याचा प्रयत्न, डंपर चालकांवर गुन्हा. वेंगुर्ला एसटी वाहतूक नियंत्रण मारहाण प्रकरण, 11 एसटी कर्मचारी निलंबित. आणि चिपळूणातील खुनाचा उलगडा, दागिने पैशांसाठी निवृत्त शिक्षिकेचा खून. आता पाहूया सविस्तर बातम्या. शरद पवार यांना जशी विधानसभा निवडणुकीपूर्वी काही माणसं भेटली होती, तशी उद्धव ठाकरेंनाही भेटल्याचा गौप्यस्फोट खासदार संजय राऊतांनी केला आहे.
आम्हाला एकतर मतदान आम्ही ज्याला करतो आहोत त्याला ते गेलंय की नाही यासाठी VVPATची घोषणा किंवा व्यवस्था ही सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून झालेली आहे. आणि आता निवडणूक आयोग म्हणतंय आम्ही VVPATसुद्धा घेणार नाही, दाखवणार नाही. म्हणजे आमचं मत दिल्यावरती ते कुठे गेलं आहे, कोणाला गेलं आहे हे आम्हाला कधीच कळणार नाही. आम्हाला अधिकार आहे माझं मत मी कोणाला दिलं आहे आणि दिलेलं मत कोणाला गेलं हे पाहण्याचा आणि समजून घेण्याचा या भारताच्या घटनेने मला अधिकार दिला आहे. निवडणूक आयोगामध्ये किंवा मतपत्रिकेसंदर्भात किंवा निवडणूक पद्धतीमध्ये इतके घोटाळे आहेत की मोदी, शहा, फडणवीस यांच्यासारखे लोक संपूर्ण निवडणूक ही पैशाच्या आणि सत्तेच्या बळावरती चोरतात, हायजॅक करतात आणि त्या पद्धतीचे एजंट त्यांनी निर्माण केलेले आहेत. काल माननीय शरद पवार यांनी सुद्धा जो एक महत्त्वाचा विषय मांडला की निवडणुकीपूर्वी त्यांना काही लोक भेटले, निवडणुकीपूर्वी त्यांना काही लोक भेटले आणि 160 जागी विजय प्राप्त करून देतो, विशिष्ट रक्कम द्या, ही त्यांच्याकडे मागणी केली. आता मी तुम्हाला काही पुढे जाऊन सांगतो, यापैकी काही लोक आम्हाला म्हणजे माननीय उद्धव ठाकरे यांनाही भेटलेले आहेत, आम्हालाही भेटलेले आहेत की मग ते लोकसभेलाही भेटले होते, विधानसभेलाही भेटले होते. आम्ही त्यांना सांगितलं की आमचा लोकशाहीवरती विश्वास आहे. उद्धवजी त्यांना म्हणाले, मी तेव्हा उपस्थित होतो, देशातलं वातावरण पाहता लोकसभा आम्ही 100% जिंकू, आणि ते खरोखर आम्ही महाराष्ट्रामध्ये ते यश प्राप्त केलं. त्याच्यामुळे आम्हाला अशा प्रकारचे घोटाळे करून निवडणुका जिंकण्याची गरज वाटत नाही. पुन्हाच ते लोक विधानसभेला आले तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं की लोकसभेत आम्हाला प्रचंड यश प्राप्त झालेलं आहे, विधानसभेत आम्ही नक्की सत्तेवर येतो. तेव्हा त्या लोकांचं असं म्हणणं होतं की तुम्ही आम्हाला 60 ते 65 जागा ज्या अडचणीतल्या आहेत त्या सांगा, आम्हाला सांगितलं, त्या आम्ही तुम्हाला विजयी करून देतो EVMच्या माध्यमातून. आम्ही म्हटलं तशी आम्हाला आवश्यकता वाटत नाही, पण त्याने इतकंही सांगितलं, तुम्हाला जरी आवश्यकता वाटत नसली तरी समोर जे सरकारमध्ये आहेत त्यांनी अशा प्रकारची योजना EVMच्या माध्यमातून आणि मतदार याद्यांच्या माध्यमातून जे काम केलं आहे त्याच्यामुळे तुमचं अपयश आम्हाला दिसतंय, आम्ही तुम्हाला मदत करू शकतो. तरी आमचा विश्वास निवडणूक यंत्रणेवर होता, निवडणूक आयोगावर होता आणि लोकशाहीवर होता. दुर्दैवानं जे शरद पवार साहेब म्हणतात आणि जे उद्धव ठाकरे साहेबांना जी माणसं भेटली त्यांच्या बोलण्यात तथ्य असावं असं आता दिसतंय. राहुल गांधींनी जे पुरावे समोर दिलेत त्याची चौकशी व्हायला पाहिजे. EVMमध्ये घोटाळे करून विजयी होण्याची शक्यता काही लोक व्यक्त करतात, त्यात आता VVPATची योजना दूर केली, याचा अर्थ निवडणूक यंत्रणा ही स्वच्छ नाही.
कल्याण डोंबिवलीत 15 ऑगस्टला मांस विक्रीला बंदी घातली असून याविरोधात जितेंद्र आव्हाड यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
चे कोणतरी आयुक्त उपायुक्त आहेत गायकवाड नावाच्या भगिनी आहेत आमच्या, त्यांनी काहीतरी एक ऑर्डर काढली की 15 तारखेला मटण, मच्छी आणि कोंबड्या वगैरे विकू नयेत आणि ते दुकानं बंद करा. काय यांच्या बापाचं आहे काय सगळं राज्य? काय चालू आहे आता? लोकांनी कधी काय खावं, दुकानदारांनी कधी काय विकावं, याला काय शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट कायद्यामध्ये काय बंधनं दिलीत का कोणी? काय कुठली बंधन आहेत का कोणावरती? काय काय तमाशे लावले आहेत? म्हणजे किती किती द्वेषाच्या भावना पसरवायच्या आहेत तुम्हाला? अरे बहुजन समाजाचा डीएनए हा मांसाहारी आहे, डीएनए मांसाहारी आहे. आणि मनुष्य प्राण्याच्या दातांची रचना बघितल्यानंतर कुठल्याही कोणालाही शास्त्रज्ञाला विचारा की त्याच्या दाताची रचनाच ही मुळी मांसाहारीसाठी आहे. तुम्ही गाईच्या हिची रचना बघा, बकऱ्याची रचना बघा, की जे प्राणी मांसाहार करत नाही त्यांच्या दाताची रचना बघा, वाघाच्या दाताची रचना बघा आणि माणसाच्या दाताची रचना बघा. माणसाला जिथे सुळे दिले आहेत त्या अर्थी त्याला मांसाहारी होता म्हणून जो बदल गेला घडत गेला. हजारो वर्षापासून माकडापासून जे आपण पुढे चालत आलो, त्याच्यानंतर ते शेती अमुक तमुक काय खायचे पूर्वी माणसं, ते ह्याच्यातनं तुमच्या दाताची रचना निर्माण झाली आणि त्या दाताच्या रचनेवर तो तुम्हाला कळतं की तुम्ही मांसाहारी आहात. आणि आम्ही काय खावं कुठल्या दुकानात, आणि ते पण स्वातंत्र्याच्या दिवशी, ज्या दिवशी देशाला स्वातंत्र्य मिळालं त्या दिवशी तुम्ही आमचं स्वातंत्र्य हिरावून गेला. काय तमाशा लावलाय? मी अजून बोललो नाही कल्याण डोंबिवलीमध्ये, पण मी 100% सांगतो की कल्याण डोंबिवली मधला बहुजन समाज याला विरोध करणार. मी तर विचार करतो एखादी पार्टी बिर्टी ठेवूया कुठेतरी, कोंबडी मटन चिकन सगळ्याची पार्टी ठेवूया. काय काय तमाशा आहे. आणि मग एवढंच जर महाराष्ट्र शासनाला अशा पिल्लू सोडायचे आहेत तर महाराष्ट्र शासनाने जाहीर करावं ना की अमुक अमुक दिवशी महाराष्ट्रात मटण मांस काय जे काय ते खायचं नाही. तर असेल झाला तर ओबीसी विरुद्ध मराठा झाला, हिंदू विरुद्ध मुसलमान झाला, मराठी विरुद्ध हिंदी झालं. आता पेटवा व्हेजिटेरियन वर्सेस नॉन व्हेजिटेरियन, मांसाहारी वर्सेस शाकाहारी. नाही खायचं आम्हाला शाकाहारी, आम्हाला मांसाहारी खायचं आहे, खाऊ द्या ना. आज तर रविवारचा दिवस आहे, आज तर तुमच्या सगळ्यांच्याच घरी मांसाहार असेल. चला सांगा तुम्ही पत्रकारांना, तुमच्या घरी मांसाहार नाही आज, श्रावणचा महिना आहे, सांगा आज उचलून मांसाहार खाणार नाही म्हणून. काय तमाशा लावलाय होय? कोणी गायकवाड बाई, कोणी दिला तिला अधिकार? अरे शासन नावाची काही गोष्ट अस्तित्वात आहे की नाही? आणि आता लोकप्रतिनिधी नाही आहेत. आयुक्तांनी येऊन बाहेर येऊन पत्रकार परिषदेमध्ये सांगावं त्यांची भूमिका काय आहे. ते शासनाचे प्रतिनिधी आहेत, याचा अर्थ शासन आदेश देतं तेव्हा त्याचं इम्प्लिमेंटेशन होतं. शासनाचा का आदेश आहे का की कल्याण डोंबिवलीमध्ये आता फक्त श्रीखंड, बटाट्याची भाजी, आळूचं फतफत आणि पुरी खावी, असं काय आदेश आहे का? बस करा हे तमाशा आता, बस करा.
सावंतवाडी शहरातील ऐतिहासिक मोती तलाव येथे नगर परिषदेनं गणपती विसर्जन धार्मिक कार्यक्रमावेळी निर्माल्य टाकण्यासाठी ठेवलेल्या कलशात निर्माल्याऐवजी अंड्यांची कवच आणि ओला कचरा टाकल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकारामुळे स्थानिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. संबंधित व्यक्तीचा शोध घेऊन कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे.
धार्मिक कार्यक्रम गणपती विसर्जन इथे होतं. नागरिकांच्या सोयीसाठी आणि पर्यावरणाची काळजी घेण्यासाठी नगर परिषदेनं तलावाच्या ठिकाणी निर्माल्य कलश ठेवले आहेत. मात्र काही समाजकंटकांनी या सुविधेचा गैरवापर करत त्यात पवित्र निर्माल्याऐवजी घरातील कचरा टाकला. या घटनेमुळे धार्मिक भावना दुखावल्या असून नियमांची पायमल्ली झाली आहे. नगर परिषदेनं तातडीने कठोर पावले उचलण्याची मागणी केली आहे. अशा प्रकारचा विकृतपणा करणाऱ्या व्यक्तींचा शोध घेऊन त्यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. वाळू माफियांविरोधात महसूल मंत्र्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. पाहूयात.
तेच मी सांगतो आहे की जोपर्यंत आमचा अधिकारी त्याच्यामध्ये निघत नाही बाहेर यातून, तोपर्यंत ही वाळू माफियागिरी चालणार आहे. आमच्या अधिकारी महसूल आणि पोलिसांनी ठरवलं की वाळू माफियागिरी चालू द्यायची नाही. जसं भंडाऱ्यामध्ये बऱ्यापैकी प्रयोग झाला, भंडारा SP आणि कलेक्टरनी ठरवून टाकलं की वाळू माफियागिरी चालवायची नाही, त्यांनी संपूर्ण ट्रॅक त्या ठिकाणी हे बंद करून टाकलं. नागपूर एसपीनी धडाधड MPDA लावणं चालू केलं. त्याच्यामुळे जोपर्यंत आमचं प्रशासन आणि पोलीस प्रशासन, आणि आता अधिकार दोन्हीकडे दिले आहे, पोलिसांना दिले अधिकार आणि महसूलला दिले आहे. महसूलनी कारवाई करायची, सोबत पोलिसांनी करायची, आता दोघांनी कारवाई करायची आहे. त्यामुळं मी आपल्यासमोर सांगतोय, माननीय जिल्हाधिकारी माननीय एसपीनी धडाधड MPDA चालू करावे आणि वाळू माफियागिरीवर चाप बसवावा. तुम्ही 8/4 जर वाचलं तर ते राज्याच्या संपूर्ण देशाच्या इतर राज्याचा अभ्यास करून एक महिना पब्लिक डोमेनवर ठेवून जनतेच्या 750 त्याची सूचना घेऊन यावेळेचं वाळू धोरण अत्यंत चांगल्या पद्धतीचं हे म्हणजे उद्या 3 वर्षानंतर जे एमसँड धोरण आणि हे धोरण दोन्ही एकत्रितपणे बरोबर जर केले तर तुम्हाला सांगतो 3 वर्षांनी वाळू माफियागिरी समाप्त होऊन जाईल. इतकं चांगलं धोरण या ठिकाणी आहे. एमसँडवर राज्य न्यायचं आहे, मोठ्या प्रमाणावर कृत्रिम वाळूवर राज्याला शिफ्ट करायचं आहे. एका राज्यात जसं आता काल 100 क्रेशर जालना जिल्ह्यामध्ये लावण्याचा निर्णय एमसँडचे कृत्रिम वाळूचे, नैसर्गिक वाळू हा पर्याय नाहीच आहे. आपण आता ते वर्षानुवर्ष चालू आहे, ठीक आहे. इतर राज्यांनी मुंबईच्या संपूर्ण आजूबाजूला काय नैसर्गिक सँड नाहीच आहे, कृत्रिम वाळू आहे. आपलं राज्य हे फक्त 4, 5, 10 जिल्ह्यातच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर स्कॅन्डल आहे. हे स्कॅन्डल आपल्याला या ठिकाणी तुम्हाला जालन्यात दिसेल, बुलढाण्यात दिसेल, गोंदियात दिसेल, भंडारा दिसेल, जिथे नद्या आहे त्या नद्यावर असणारं हे स्कॅन्डल आहे भूमाफियाचं. आणि भूमाफियाला जोपर्यंत प्रशासनाची मदत राहत नाही तोपर्यंत हे जे भूमाफियापेक्षा सँड माफिया आहे. मी एसपीला सांगेल 50 त्या ठिकाणी MPDA का करत नाही SP? एसपीने 50 MPDA केले पाहिजे.
50 MPD आता जालना कलेक्टरनी करायला ठरवला. वाळू माफियाला MPDA कायदा लावता येतो. एक दिवस जरी पकडला तरी MPDA आणि त्याची ट्रेल सोडली, जर उद्या माननीय SP साहेबांनी उद्या ट्रेल सोडली, वाळू माफियाला पकडलं, त्याचा मोबाईल कुणा कुणा कुणाकुणाशी कनेक्ट आहे, एका मिनिटात तुम्हाला 50 लोक दिसतात वाळू माफिया आहे. मी SP साहेबाला विनंती करणार आहे की तुम्ही MPDA मध्ये 50 वाळू माफियाला टाकलं पाहिजे. एकदा सुरुवात केली ना प्रशासनाने तर सारं संपू शकतं, एवढी क्षमता आहे.
वेंगुर्ल्यातून एक मोठी बातमी समोर येते आहे. वेंगुर्ला आगाराच्या 10 ST कर्मचारी व कुडाळ आगाराचा एक ST कर्मचारी यांना परिवहन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तडकाफडकी निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. आणि यामागचं नेमकं कारण असं आहे की बुधवारी म्हणजे 6 ऑगस्ट रोजी या ठिकाणी वेंगुर्ला ST आगारामध्ये काही कर्मचारी व वाहतूक नियंत्रक यांच्यात बाचाबाची झालेली होती, शिवीगाळ झालेली होती आणि वाहतूक नियंत्रक यांना मारहाणसुद्धा करण्यात आलेली होती अशी माहिती मिळते. आणि यानंतर हे प्रकरण ज्यावेळी पोलीस स्थानकात गेलेलं होतं त्याच्यानंतर आपापसात हे प्रकरण मिटवण्यात आलेलं होतं. मात्र या मारहाणीनंतर व हा संपूर्ण प्रकार जो ST आगारामध्ये घडलेला होता, ST कर्मचारी जे एका संघटनेचे काही ST कर्मचारी आहेत, त्याचप्रमाणे वाहतूक नियंत्रक, आगार व्यवस्थापक यांच्यात शिवीगाळ झालेली होती, बाचाबाची झालेली होती. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये 6 ऑगस्ट रोजी दुपारी 1:45 पासून ते रात्रीपर्यंत ज्या नियोजित ST फेऱ्या होत्या त्या या संघटनेच्या काही जे कर्मचारी होते, ST कर्मचारी यांनी बंद ठेवलेल्या होत्या आणि त्यामुळे प्रवाशांचा खोळंबा झालेला होता, प्रवाशांचे हाल झालेले होते. त्याचप्रमाणे ST जी परिवहन विभागाची जी शिस्त आहे ती भंग झालेली होती. हा ठपका या 11ही कर्मचाऱ्यांवरती परिवहन विभागाने ठेवलेला आहे. कणकवली डिव्हिजन ऑफिसकडून ही मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. या संपूर्ण जे कर्मचारी होते, 11 जे कर्मचारी होते, यात वेंगुर्ले आगाराचे 10 कर्मचारी व कुडाळ आगाराचा एक कर्मचारी असे या कर्मचाऱ्यांना निलंबनाच्या नोटिसा ज्या आहेत त्या कणकवली डिव्हिजन ऑफिसकडून बजावण्यात आलेल्या आहेत. यानंतर त्यांच्या संपूर्ण याबाबत झालेल्या घडलेल्या घटनेबाबत चौकशी करण्यात येणार आहे. याच्या समिती गठीत करण्यात आलेली आहे व ही चौकशी झाल्यानंतर त्यानंतर पूर्ण जो अहवाल आहे तो सादर झाल्यानंतर नेमकी काय कारवाई, पुढील कारवाई ही त्यांच्यावर करण्यात येणार आहे. मात्र तुर्तास या 11 कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलेल्याची माहिती मिळते आहे. STच्या देवाणघेवाणीवरून काही ST कर्मचारी व आगार जे वाहतूक नियंत्रक आहेत यांच्यामध्ये बाचाबाची झालेली होती. बाचाबाचीचं रूपांतर पुढे शिवीगाळीमध्ये झालेलं होतं आणि त्यानंतर जोपर्यंत आगार व्यवस्थापकांना आगाराच्या बाहेर काढत नाहीत तोपर्यंत आपण कोणत्याही ST फेऱ्या या ठिकाणी सुरू होऊ देणार नाहीत, आगार व्यवस्थापक मनमानी करतात असा सुद्धा आरोप या एका संघटनेच्या काही ST कर्मचाऱ्यांनी केलेला होता आणि यावरून ST फेऱ्या त्यांनी बंद ठेवलेल्या होत्या. त्यानंतर कुडाळवरून आलेल्या काही कर्मचाऱ्यांनी, ST कर्मचाऱ्यांनी आल्यानंतर या ठिकाणी जे वाहतूक नियंत्रक होते त्यांना मारहाण झालेल्याची सुद्धा माहिती मिळते. मात्र ही मारहाण झाल्यानंतर हा संपूर्ण प्रकार वेंगुर्ले पोलीस स्थानकात गेलेला होता आणि वेंगुर्ले पोलीस स्थानकात हा प्रकार गेल्यानंतर त्या ठिकाणी आपापसात हा विषय मिटवण्यात आलेला होता. कोणतीही तक्रार याबाबत वेंगुर्ले पोलिसात दाखल करण्यात आलेली नव्हती. मात्र जे आगार व्यवस्थापक आहेत त्यांच्याकडून याबाबत अर्ज करण्यात आलेले होते. याबाबतचा अहवाल जो आहे तो कणकवली डिव्हिजन ऑफिसला देण्यात आलेला होता आणि त्यानंतर हा संपूर्ण प्रकरण झाल्यानंतर कणकवली डिव्हिजन ऑफिस तसेच वाहतूक नियंत्रक जो विभाग आहे यांच्याकडून ही मोठी कारवाई जी आहे ती करण्यात आलेली आहे. 11 ST कर्मचारी आहेत त्यांना निलंबनाच्या नोटिसा या बजावण्यात आलेल्या आहेत. यात वेंगुर्ले आगाराचे 10 कर्मचारी आहेत व कुडाळ ST आगाराचा 1 कर्मचारी आहे अशी माहिती या ठिकाणी मिळते. अधिकृत माहिती जी आहे ती या ठिकाणी समोर येईलच. याच्यानंतर समिती गठीत करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास करण्यासाठी वाहतूक परिवहन विभागाकडून किंवा कणकवली डिव्हिजन ऑफिसकडून समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि ही समिती गठीत झाल्यानंतर संपूर्ण जो घडलेल्या प्रकरणाचा जो अहवाल आहे किंवा नेमकं काय प्रकरण होतं हे समोर आल्यानंतर याबाबत पुढील कारवाई ही करण्यात आलेल्याची माहिती मिळते. मात्र सध्या तरी ही परिवहन विभागाची वेंगुर्ले आगाराबाबत मोठी कारवाई या ठिकाणी समोर येते. तब्बल 11 कर्मचाऱ्यांना निलंबनाच्या नोटिसा या गेलेल्या आहेत. जे वाहतूक नियंत्रक होते त्यांना मारहाण झालेली होती, मात्र त्यांनी तक्रार केली नसल्यामुळे हे प्रकरण त्या ठिकाणी शांत झालेलं होतं. मात्र यावर कडक कारवाई जी आहे ती परिवहन विभागाकडून म्हणजे कणकवली डिव्हिजन ऑफिसकडून, ST division ऑफिसकडून करण्यात आलेली आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
चिपळूण तालुक्यातील धामणवणे येथे झालेल्या निवृत्त शिक्षिकेच्या खुनानं अवघ्या महाराष्ट्र हादरला होता. 68 वर्षीय वर्षा जोशी यांच्या हत्या प्रकरणाची गंभीर दखल घेत चिपळूण पोलिसांनी युद्धपातळीवरती तपास सुरू केला. पोलिसांच्या हाती महत्त्वाचे धागेदोरे लागले असून चिपळूण तालुक्यातील गोंधळे गावातील जयेश गोंधळेकर या तरुणानं दागिने आणि पैशांसाठी खून केल्याची धक्कादायक माहिती तपासात समोर आली आहे.
7 तारखेला धामणवणे गावामध्ये वर्षा वासुदेव जोशी, वय वर्ष 65, यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यामध्ये पोलीस तपासामध्ये असं कळालं आम्हाला की त्यांचा खून केला गेलेला आहे. त्या अनुषंगाने रत्नागिरी पोलीस दलाने सूत्रे हलवली. आमचे ॲडिशनल SP, आमचे SDPO, इथले चिपळूणचे PI यांची टीम, तसेच LCBची टीम, अशा सगळ्यांनी तपास करत असताना असं निष्पन्न झालेलं आहे की जयेश भालचंद्र गोंधळेकर या इसमाने त्यांचा निर्घृण खून केलेला आहे. हा खून त्यांनी 6 तारखेच्या आणि 7 तारखेच्या मध्ये केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी त्याचे दोन्ही हात आणि पाय बांधलेले होते. त्यानंतर हात पाय त्यांनी पायाला जे बांधलेलं होतं ते त्यांनी तोडलेलं होतं जाताना, पण त्यांचे हात पाय बांधून त्यांनी त्या दरम्यान त्यांच्या घरामध्ये असलेले सर्व सामान उचकटले. त्याच्यामध्ये त्यांनी जवळपास त्यांच्या घरातील असलेली कॅश आणि सोन्याचे त्यांचे दागिने तसेच चेन या वस्तू त्यांनी चोरून नेण्याच्या इराद्याने त्यांनी त्यांचा निर्घृण खून केलेला होता. अशी एकंदर माहिती आमच्या तपासात निष्पन्न झालेली आहे.
कॅश आणि सोनं असं मिळून कितीची वस्तू त्यांनी चोरली?
एक्झॅक्ट आकडा त्यांचा साधारणतः आरोपीच्या सांगण्यानुसार त्यांनी 27,000 कॅश याच्यामध्ये घेऊन गेला होता. तसेच 4 सोन्याच्या बांगड्या, चेन आणि एक पोत अशा प्रकारचा त्यांनी ऐवज त्यांचा घरातून घेऊन गेलेला होता.
खून नेमका कशा प्रकारे
खून नेमका कशा प्रकारे केला?
खून त्यांनी त्याचा तोंड दाबून त्यांचे जे कपडे होते ते त्यांच्या तोंडात घातले होते आणि त्याच्यानंतर त्यांना दाबून त्यांनी त्याचा खून केलेला आहे.
आरोपी एकच आहे की अधिक आहेत अजून?
याच्यामध्ये अजून एक आरोपी निष्पन्न होत आहे, त्याबद्दल आम्ही आत्ता सध्या माहिती देऊ शकत नाही आहे, पण एक आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे. दुसऱ्या आरोपीबद्दल
दुसरा आरोपी साताऱ्याचं समजतंय,
त्याबद्दल आमचा तपास चालू आहे, लवकरच माहिती समोर येईल.
पण महिला आहे की पुरुष?
पुरुष आहे.
आणि आरोपी आणि मयत हे एकाच गावचे आहेत, नातेसंबंध आहे की कसं काय?
ते ओळखीचे होते आणि याच्यामध्ये आरोपी जो आहे एक मुख्य जयेश गोंधळकर हा ट्रॅव्हल एजंट होता अशी माहिती आमच्यासमोर आलेली आहे. आणि याच्यातूनच ज्या महिला जिचा खून झालेला आहे वर्षा जोशी आणि हे एकमेकाच्या ओळखीचे होते, ते फिरायला जायचे, ट्रॅव्हलिंग टुरिझमसाठी जात होते, तेव्हा जयेश गोंधळकर त्यांना यामध्ये मदत करत होता.
मयत आहे तिच्यावर बलात्काराचा प्रयत्न झाला होता का?
नाही, सध्या तरी ती माहिती आम्हाला आमच्यासमोर आलेली नाही आहे. मेडिकल रिपोर्ट नंतर
मारेकऱ्यापर्यंत कसे पोहोचला? कारण कॅमेरे बंद होते, त्यांनी कॅमेरे बंद केले होते, हार्ड डिस्क गायब केल्या होत्या, मारेकऱ्यापर्यंत कसे पोहोचला?
तिथे काही गोष्टी आम्हाला आढळून आल्या होत्या, त्याच्यानुसार आम्ही आरोपीला ताब्यात घेतलं. CCTV फुटेजही काही आमच्या ताब्यात आले होते, त्या CCTV footage नुसारही आम्हाला ते जवळपास थोडीफार माहिती झाली होती आरोपी कोणत्या दिशेला गेले. रस्त्यावरील बाकी CCTV तपासले असता, आरोपींना ताब्यात घेतले असता, त्यांना इंट्रोगेट केले असता बरीचशी माहितीचा उलगडा याच्यात झालेला आहे.
कोणत्या ठिकाणाहून ताब्यात घेतला आणि कधी घेतला?
ते आम्ही आपल्याला कळवू.
नाही, कुठून घेतली ताब्यात?
कुठून ताब्यात घेतलं?
चिपळुणातून घेतलं की बाहेर?
आरोपीबद्दल आम्हाला माहिती झालेली होती, तर त्याला आमच्या लोकांनी त्याला ताब्यात घेतलं.
तुम्हाला कळल्यानंतर 2 तासांनी आरोपीला पकडलं होतं अशी माहिती समजते.
आरोपीची माहिती झालेली होती जवळपास, पण पूर्ण आपल्याला माहिती मिळाल्यानंतरच आम्ही त्याच्या फायनल स्टेजपर्यंत पोहोचणार होतो, त्यामुळं आम्ही ते उघड नाही केलं.
मग तो दस्तावेज त्याच्याकडे त्यांनी चोरून नेला होता, तो तुमच्याकडे जमा झाला, म्हणजे त्यांनी जमा केला की कसं आहे?
काही गोष्टी आमच्या जे जसं रिकव्हरीमध्ये त्यांनी ते हार्ड डिस्क त्या कॉम्प्युटरची त्यांच्या आणि DVR त्या CCTV footage जे त्यांच्या घरात होते ते त्यांनी काढून घेऊन गेले होते. त्याचा आम्ही पंचनामा करून ते सीज केलेला आहे.
नाही, पैसे आणि सोनं.
सर, चोरीच्या इराद्याने जर खून झाला असेल ना
पैसे आणि सोन्यापैकी काही गोष्टी आमच्या ताब्यात घ्यायच्या.
सर, चोरीच्या इराद्याने जर खून झाला असेल तर हार्ड डिस्क कॉम्प्युटरची काढण्याचं कारण?
ते CCTVमध्ये ते आलेले होते आणि त्यांना अशी भीती होती की ते CCTV footage त्या ह्याच्यात आहेत हार्ड डिस्कमध्ये आणि DVRमध्ये, तर त्यांनी ते इमिडिएटली ते त्याच्यात डिलीट न करता त्यांना असं सोपं वाटलं की ते घेऊन जावं आणि त्याला नष्ट करावं. त्यांनी ते नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता, पण ती गोष्ट त्यांनी जिथे ठेवलेली होती तिथून आम्ही ती ताब्यात घेतली.
पैसे कदाचित त्याच्याकडे असतील, पण सोनं त्याने कुठल्या सोनाराला विकलं की स्वतःकडेच होतं?
त्याचा तपास आम्ही करत आहोत, लवकरच त्याच्यात रिकव्हरी होईल.
सर, त्यांची ओळख होती म्हणताय तुम्ही, पण नेमकं असं कोणतं कारण घडलं की यापर्यंत म्हणजे खुनापर्यंत हा प्रकार गेला?
वर्षा जोशी ह्या रिटायर्ड शिक्षिका होत्या, जी माहिती आम्हाला मिळालेली आहे. आणि जयेश गोंधळकर यांना असं वाटलं होतं की त्यांच्याकडे खूप सारा पैसा असेल, त्यामुळं त्यांनी हे पाऊल उचललं.
कुडाळ तालुक्यातील अनधिकृत वाळू तपासणी दरम्यान एका डंपर चालकानं महसुली पथक असलेल्या एका कारवर डंपर घालण्याचा प्रयत्न केला. ही घटना नेरूर ते कुडाळ MIDC भागात शनिवारी दुपारी घडली. यातील एका डंपरची नंबर प्लेट बोगस असल्याचंही निदर्शनास आलंय.
या घटनेदरम्यान डंपर चालकानं डंपरमधील वाळू रस्त्यातच ओतून डंपरसह पळ काढण्याचा प्रयत्न केला. या डंपरच्या मागावर असलेले महसूल पथकही त्या दिशेने गेलं. काही वेळाने त्या डंपरच्या समोर कार नेत डंपर थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र डंपर चालकानं आपल्या ताब्यातील डंपर कारच्या दिशेने नेत कारवरती घालण्याचा प्रयत्न केला. यावेळी डंपरचे पुढील चाक कारच्या मागील चाकाच्या दिशेने धडकलं. तरीही यावेळी डंपर चालक तसाच पुढे पळून गेला व काही अंतर गेल्यावर वाळू रस्त्यातच ओतून पुन्हा पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी महसूल पथकानं त्या डंपर चालकाला पकडलं. त्यानंतर कुडाळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान या प्रकरणी 2 डंपरसह चालकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. याबाबत कुडाळ पोलिसात दोन्ही डंपर चालकांविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मालवणमध्ये उबाठा सेनेतर्फे नारळी पौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पाहूयात त्याची ही काही दृश्य.
महायुती सरकारविरोधात ठाकरे शिवसेना उद्या राज्यभर आंदोलन करणार आहे. याबाबतची माहिती खासदार संजय राऊत यांनी दिली आहे.
देशभरात दोन महत्त्वाचे आंदोलन आहेत. महाराष्ट्रामध्ये शिवसेनेतर्फे प्रत्येक जिल्हा स्तरावर हे जे सरकार आहे, फडणवीस, मिंदे, पवार, अजित पवार, महायुती म्हणतात त्याला, त्यांचा जो भ्रष्टाचार आहे, त्यांचे जे घोटाळे आहेत, त्यांचे जे राज्य लुटण्याचं षडयंत्र आहे, त्यांचे जे कलंकित मंत्री, टेंटेड मिनिस्टर्स, हनी ट्रॅपची प्रकरणं, असे अनेक घोटाळ्यांचं हे सरकार आणि त्या सरकारच्या विरुद्ध राज्यपालापासून विधिमंडळामध्ये अनेकदा आवाज उठवून सुद्धा देवेंद्र फडणवीस किंवा या सरकारचे दिल्लीतले बाप मोदी शहा हे ऐकायला तयार नाहीत आणि महाराष्ट्र लुटणाऱ्या दगाबाज या सरकारला पाठीशी घालतात. त्याच्यामुळे लोकांसमोर जाऊन आंदोलनाच्या माध्यमातून जागृती करणं हा आमच्याकडे एकमेव पर्याय आहे. उद्या शिवसेनेतर्फे महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यामध्ये या घोटाळेबाज सरकारविरुद्ध आंदोलन होईल जिल्हास्तरावर. स्वतः मुंबईमध्ये उद्धव ठाकरे दादर परिसरामध्ये आंदोलनात सहभागी होते. त्यानंतर दिल्लीमध्ये उद्या एक महत्त्वाचं आंदोलन आहे, ते इंडिया ब्लॉकतर्फे. उद्या सर्व खासदार विरोधी पक्षाचे प्रमुख लोक निर्वाचन आयोगावर म्हणजे निवडणूक आयुक्तांच्या मुख्य कार्यालयावर मार्चने जाणार आहे, लॉंग मार्चने. कारण निवडणूक आयोग ज्या पद्धतीचे घोटाळे करत आहे आणि घोटाळेबाजांना संरक्षण देत आहे, राहुल गांधींनी इतका मोठा भ्रष्टाचार निवडणूक आयोगाचा आणि भाजपच्या बाहेर काढल्यावर सुद्धा पुराव्यासह आमचा निर्वाचन आयोग, चुनाव आयोग राहुल गांधीला सांगते की तुम्ही प्रतिज्ञापत्र द्या, तुम्ही ॲफिडेव्हिट द्या, तुम्ही शपथपत्र द्या. याला काय म्हणावं? राहुल गांधी या देशातल्या सर्वोच्च लोकशाही मंदिराचे, लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत. ते जबाबदारीने बोलतात, त्यांनी त्याच्यावरती संशोधन केलेलं आहे आणि ते पुराव्यासह बोललेले आहेत. राहुल गांधींनी जे पुरावे समोर ठेवले मतचोरीचे, त्याची शहनिशा या देशातल्या अनेक पत्रकारांनी, वृत्तपत्रांनी केली, बँगलोरला, अन्य ठिकाणी, महाराष्ट्रात. तरीही निवडणूक आयोग जर पुरावे मागत असेल तर त्यांनी डोळ्यावरती पट्टी बांधलेली आहे आणि त्यांच्या तोंडामध्ये बोळा कोंबलेला आहे, हे मला स्पष्ट दिसतं. अशा निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये उद्या इंडिया ब्लॉकचा सर्वपक्षीय लॉंग मार्च आहे.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
कुडाळात महसूल पथकाच्या गाडीवर डंपर घालण्याचा प्रयत्न, डंपर चालकांवर गुन्हा. वेंगुर्ला एसटी वाहतूक नियंत्रण मारहाण प्रकरण, 11 एसटी कर्मचारी निलंबित. आणि चिपळूणातील खुनाचा उलगडा, दागिने पैशांसाठी निवृत्त शिक्षिकेचा खून.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad Live. धन्यवाद.